माझं नाव सरिता आहे आणि मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. आज मी माझ्या जीवनाबद्दल तुम्हाला सांगणार आहे. 10वी झाल्यानंतर अचानक माझ्या जीवनाला एक नवीन वळण लागलं. हिवाळ्यात काय झालं आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. ही संपूर्ण घटना माझ्यासोबत घडली आहे. 10वीमध्ये असताना अचानक होतं असं की 12वीचा मुलगा माझ्याकडे शाळेमध्ये बघायचा. अनेक वेळेस मी त्याला इग्नोर केलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मी जेव्हा केव्हा शाळेमध्ये यायची तेव्हा तो माझ्या वर्गासमोर थांबायचा. येता जाता माझ्याकडेच बघायचा. माझे आईवडील हे शेतामध्ये दुसऱ्याच्या काम करत असायचे आणि त्यांचे स्वप्न होतं की मी खूप मोठं शिकावं, खूप मोठं व्हावं. पण माझी एक चूक मलाच भोवली. मुलाचं नाव होतं आकाश. आकाश माझ्या शाळेच्या वर्गासमोर दररोज उभा राहायचा आणि माझ्याकडे एकटक बघायचा. पण मी त्याला खूप वेळेस इग्नोर केलं, पण तरी पण तो बघायचा. मला कळतच नव्हतं की हा असं काय करतोय. एक दिवस आकाश मी जेव्हा वर्गातून बाहेर येत होते तेव्हा मला वर्गाच्या बाहेर आढळतो आणि बोलतो, सरिता तू मला खूप आवडते. मला खूप दिवसापासून तुला हे बोलायचं होतं. माझ्या मनामधलं तुला सांगायचं होतं. पद्धतीने मी ठरवत होतो, पण आधी तर मी त्याला स्पष्टपणे नकार देते, कारण माझ्या आईवडिलांचे माझ्यापासून खूप मोठे स्वप्न होते. मला आकाशला काही म्हणल्यानंतर खूप राग आला, पण जे तेव्हा दररोज त्याच्या पद्धतीने वागायला लागला. दररोज माझ्याकडे बघायचा. तो असा का वागतोय मला काहीच कळत नव्हतं का नाही म्हणून, पण मी तो माझा पाठलाग करत होता. एक दिवस पुन्हा एकदा तू डेअरिंग करून मला पुन्हा एकदा प्रपोज करतो. नाईलाजाने माझ्या नात्याची नवीन सुरुवात होते, पण माझा नाईलाज होता. मला नाईलाजाने आकाशला हो म्हणावं लागलं. तिथून पुढे आकाशकडे दर फोन होता, पण माझ्याकडे फोन वगैरे नव्हता. माझे बोर्डाचे पेपर संपतात आणि माझा संपर्क तुटतो जातो. आकाशला माझं घर माहीत होतं. 10वीचा आणि 12वीच्या निकालाची आम्ही वाट बघत होतो. आकाश मला गावामध्ये मी जेव्हा आले तेव्हा मला फोन देतो. आकाशला मी स्पष्टपणे सांगितलं होतं फोन वगैरे देऊ नको, पण तो काही ऐकत नाही. नाईलाजाने मला फोन घ्यावा लागतो आणि तिथून पुढे आमचा फोनवरून बोलणं सुरू होतं. मॅसेज रिप्लाय घरच्यांना कुणालाही माहीत नव्हतं. माझ्याकडे फोन आहे म्हणून सगळ्यांपासून लपून मला बोलावं लागायचं. दुपारी जेव्हा आईवडील घरी कुणी नसायचे तेव्हा मी आकाशसोबत फोनवर बोलायचे. एक दिवस होतं असं, दुपारची वेळ असते आणि अचानक सरिताचे वडील घरी येतात आणि ते बघतात तर मग सरिता फोनवर बोलत आहे. आधी तर ते गुपचूप ऐकतात, त्यानंतर ते सगळं काही समजतं. त्यांना समजल्यानंतर त्यांना खूप चिडते येते सरिताचं, कारण वडिलांनी आणि आईनी सरिताच्या रूपामध्ये अनेक स्वप्न बघितलेली असतात.
सरिताचे वडील तिच्याकडे मोबाईल घेतात. फोन घेतल्यानंतर सरिताच्या एक कानाखाली देतात आणि सर्वात आधी विचारतात, कोण आहे तो मुलगा? सरिता आधी तर खूप काही सांगत नाही, ती खूप घाबरलेली असते, तिला लाज वाटते. आणि सरिताच्या वडिलांना सरिता सगळं काही प्रकार सांगते. सरिताच्या वडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. ते म्हणतात, सरिता, तुझ्या रूपाने मी अनेक स्वप्न बघितली होती, पण तू माझ्या स्वप्नांचं स्वप्न भंग केली. त्यानंतर 10वी झाल्यानंतर जवळजवळ एक वर्ष सरिता आकाशसोबत बोलत होती. वडिलांनी तिची शाळा बंद पण केली होती. हा जेव्हा प्रकार वडिलांना समजला, पण सरिताला त्या मुलाची सवय लागल्यामुळे ती आकाशसोबत लग्न करायचा हट्ट धरती, पण वडील काही लग्न करायला तयार नसतात. नाईलाजाने एक दिवस सरिता घरच्या फोनवरून मोबाईलवरून आकाशला कॉन्टॅक्ट करते आणि आकाशला बोलवते, तू कसा आहे, काय आहे? आकाश बोलतो, सरिता आता आपण पळून जाऊन लग्न करायचं का? सरिता आधी तर नाही बोलते, नंतर आकाश बोलतो, आपल्याकडे दुसरा मार्ग नाही आहे. आकाश बोलतो, ठीक आहे, आता आपण दोघांनीही जायचं मग. तर मग सरिता दोघेही पत्ता आणि कधी भेटायचं आणि कधी जायचं ठरवतात. आकाश जेव्हा सरिताच्या वडील दुसऱ्यांची तर घरात काम करत असतात तेव्हा अनेक लोकांची टोमणे सरिताच्या वडिलांना ऐकून घ्यावं लागते. ते देवापुढे हात जोडायचे आणि बोलायचे, देवा माझी काही चूक झाली रे, मी माझ्या मुलीसाठी जीवाचं रान केलं, पण आता त्या मुलींनाच माझी किंमत ठेवली नाही. आता मी जगून तरी काय कुणासाठी? सरिता इकडे पळून घेऊन लग्न करते. आकाश सरिता आपल्या संसार थाटामाटात सुरू करतात. आकाशचे घरचे आकाशला आणि सरिताला घरामध्ये घेतात. सरिताला घरच्यांची आठवण येत होती, पण काय करणार? अशा पद्धतीने जे काही प्रकार घडला, आता घरच्यांशी बोलायचं कुठल्या तोंडाने, असा प्रश्न सरितापुढे उभा राहतो. सरिता मनातल्या मनात बोलते की चुकले का? मग सरिताच्या वडिलांना ही गोष्ट सहन होत नाही आणि ते घरामध्येच आपल्या बांबूच्या घरामध्ये एका लाकडाच्या दाव बांधतात आणि फाशी घेतात. ही गोष्ट सर्व गावामध्ये पसरते आणि सरिताच्या पण कानावर पण येते. पण ही गोष्ट ऐकू येते. सरिताला ही गोष्ट जेव्हा कळते, सरिता खूप रडते, मोठ्या मोठ्याने ओरडते, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. पण आता वेळ निघून गेलेली होती. तिचे वडील ह्या जगामध्ये राहिले नव्हते. तिला हे कळून चुकलं होतं. एक गोष्ट तिला कळून चुकली होती की आपण जर पळून गेलो नसतो तर आज आपले वडील आपल्यासोबत असते. आणि सरिताने ज्या मुलाबरोबर लग्न केलं होतं तो एक टुकार मुलगा होता. त्याला दारूचे व्यसन होतं. दररोज तो सरिताला मारायचा, शिव्या द्यायचा. सरिताच्या चुकीचा तिला पश्चाताप होत होता. पण आता पश्चाताप करणार तर कोण करणार कुठे? कारण ज्या आईवडिलांनी जन्म दिला आज ते वडील या जगात नाही, तर मी तरी जगून काय करू, असं म्हणून सरिता पण आपला जीव देते. तर मित्र हो, ही कथा एक मोठी शिकवण देऊन जाते.
आईवडील जे करतात ते आपल्या भल्यासाठीच असतं. त्यामुळे आईवडिलांच्या बोलण्यावर एकदा विचार करा, त्यांना एकदा सांगून बघा, नक्कीच प्रश्नावर मार्ग निघतो. तर मित्र हो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.